बकासूर फायनलला पळाय निघालाय. बकासूर पाचव्या फायनलला पळाय निघालाय. त्याच्यासोबत आहे कारुंडेकरांचा चिक्क्या.
उमेशजी देसाई
अकलूज मैदानाची एक नंबरची जोडी आज सडा वाघापूर मैदानात फायनलसाठी पळाय निघाले.
स्वागत आहे. यामुळे प्रेक्षक वर्ग सगळे बाहेर या.
शिवा आणि शामगावकरांचा बुलेट ड्रायव्हर आहे अजय ड्रायव्हर. ही गाडी पण सेमीसाठी पाय फायनलसाठी पाय निघाले.
धन्यवाद. त्या तोला मोलाचा आपला सन्मान मनापासून धन्यवाद.
नाव काय आणि ह्याचं
तुमचं काम तुम्ही केलं, काम आम्ही केलं
राजा आणि कारगिल. सेमी तीनची गाडी आहे, फायनलला पळाय निघाले.
आणि त्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप सुद्धा टाकली पाहिजे. हे काम यशराज दादांच्या संपूर्ण टीमनं आपल्या माध्यमातून केलं.
राजा
मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
सुरुलचा
सुरल्याचा बारक्या
ओझरड्याचा राजा आणि कारगिल कुठला?
मगाशी होती तिसऱ्या
शिराळाचा कारगिल. फायनलला गाडी पळाय निघाल्या. सेमी तीन मध्ये सेमी पास झाली ना गाडी.
स्वीकारा.
चला फायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला. सलग चार मैदानाची एक नंबरची मानकरी असणारी जोडी वाघेरीचा सर्जा आणि तांबवेकरांचा सर्जा त्या पालकमंत्री केसरी मैदानात फायनलसाठी पळाय निघाले. कडच्या तासावर गाडी आहे. अकलूज मैदानात मथुर सोबत पळालेला बावऱ्या फायनलला पळाय खाली निघाला एक नंबर तासावरून.
जगदीश
त्याच्यासोबत आहे वेगाचा शेवट फलटणकरांची नवीन खरेदी सर्जा.
आणि अनिकेत चव्हाण. हा बोला. ज्या माणसाने परवा दिवशी या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक विक्रमी खरेदी केली
सर्जा आणि बावऱ्या आहेत. ड्रायव्हर आहे चिवळा ड्रायव्हर.
या ठिकाणी उपस्थित आहेत.
एक नंबर तासावरून गाडी पळणार आहे.
एकसष्ट लाख रुपयाला रणजित
फायनलच्या सगळ्या गाड्या खाली गेल्या. उलट फायनल आहे, उलटा सूर्य आहे, त्यामुळे सगळं काळं काळं अंधुक दिसतंय. व्हिडिओ काय बरोबर होईना झालाय. तरी तरी पण आपण प्रयत्न करू की फायनलचा प्रॉपर आणि चांगला व्हिडिओ कसा तयार तयार कराईल. पब्लिक पण भरपूर आहे. ह्या दिशेला क्लिअर दिसतंय. इकडे सूर्य असल्यामुळे संपूर्ण अंधार अंधार येतोय कॅमेऱ्यावर. प्रसिद्ध बैलगाडा मालक पृथ्वीराज दादा खुटवड यांचा लक्ष्मणराव फायनल पळाय खाली निघालाय. लक्ष्मणराव सोबत पाळणार आहे पृथ्वीराज दादांच्या शिरवड्याकरांचा संग्राम. शिरवड्याचा संग्राम. एक चांगली गाडी पळाली, गॅस लागला या गाडीला चांगला. शेवटची गाडी फायनलला पळाय निघाली.
नामदार केसरी मैदानात फायनल खाली पळायला गेलाय. मैदान गच्चा गच्च भरलंय फुल. फायनलला आठ तासात आठी गाड्या आहेत. फायनलला बकासुर, वेगाचा शेवट सर्जा, महाराष्ट्र केसरी टिटवी, तांबवेकरांचा सर्जा, वाघेरीचा सर्जा, सगळे नामांकित बैल फायनलला उभा आहेत. आणि सगळ्यात जास्त बकासूरला बघायलाही गर्दी आहे. पुढचं पब्लिक सगळं बकासूरसाठी थांबलेलं आहे. फायनल सज्ज झालंय सुटायला. आठीच्या आठी तासावर क्या गाड्या आहेत. फायनल सुटायसाठी सज्ज आहे. बापू इशारा करतोय. मागा का मागा का होय मागा गाडी उभा राहिला, सुटलाय फायनल. सारखा साईडला फायनल सुटलाय नामदार केसरी मैदानाचा. गाड्या आहे गाड्या आहे. फायनलला बक्या तर पुढं आहे. फायनल एकदम टॉप टॉप फायनल झालाय. आपण जाऊन निकाल बघूया. हे सगळं पब्लिक बक्याकडे गेलंय बक्यासाठी. त्या सगळ्या पब्लिकला फक्त बकासूरचा एक नंबर पाहिजे आहे. तर बघू शकतो मित्रांनो, आज आपण आलोय पालकमंत्री केसरी मैदानात सडा वाघापूर येथे. आणि या मैदानाची एक नंबरची मानकरी ठरली की दशम हिंद केसरी बकासूर आणि सर्वांचा कारुंडेकरांचा लाडका चिक्या. तर आपल्यासमोर येत आहेत सहकारी. तर दादा, काय सांगाल या जोडीबद्दल, कशी पाहिली आजची जोडी?
चांगली पळाली, काही विषय नाही. दोन्ही खांदी दोन्ही साईडून पळते गाडी. याच्या अगोदर पण एकदा पळाली होती अं, अकलूजला सहकार महर्षीला, त्यावेळेस पण एक नंबर केला होता. आज पण परत एक नंबर केला.
सहकार महर्षी अकलूजमध्ये या जोडीने एक नंबर केलेला.
हो.
त्यानंतर चिक्क्या असो किंवा बकासूर बकासूर असो, एक महाराष्ट्र केसरी मैदान झालं, तिथं थोडं आपल्या अपयशाला आपलं सामोरं जावं लागलं लागलं होतं.
हां,
पण तिथून अपयशातून यशाकडे वाटचाल कशी झाली?
आनंद असतो. कधी कधी दिवस आपला नाही म्हणून चालायचं असतं. कधी कधी बैल काय पळणार असतात, आपण नियोजन असतं बरोबर, पण कधी कधी दिवस आपला नसतो, होत असतं कधी.
उन्नीस वीस.
बघा मित्रांनो, एक खेळाडू यांनी वृत्ती दाखवल्या की कधी अपयश कधी यशाला सामोरं जावं लागतं. अपयश आलं म्हणून खचायचं नाही, यश आलं म्हणून हुरळून जायचं नाही, असं दादांनी नकळत सांगितलंय. आजचं मैदान, या मैदानाबद्दल सांगा की मैदान कसं झालं, आयोजकांचं नियोजन, फाटी कशी होती?
आयोजकांचं नियोजन चांगलं आहे. अं, फाटी बिटी व्यवस्थित आहे. उराडीची फाटी होती पण काही विषय नाही, तर चांगली फाटी होती.
मला वाटतं चिक्या आणि बकासूर या भागात प्रथमच ही जोडी पळाली.
हा, पहिल्यांदा प्रथमच
गट नंबर छत्तीसला गटात पळाली.
छत्तीसगड आणि एक नंबर सेमीत पब्लिकनं पळाले.
सेमी एक नंबर सेमीमध्ये एक नंबर तासाव पब्लिकनं पळाली, पब्लिक पब्लिकनं चिक्या पळाला.
पब्लिकनं पळाले.
आज चिक्याला प पब्लिकनं पळवायचा काय निर्णय घेतला?
लास्ट मैदानाला पण आम्ही चिक्याला पब्लिकनं घातला होता. काय होतं, बकासूरला पब्लिकला घातला तर थोडा पब्लिकचा क्राऊड असतो पुढं, त्यामुळे गाडी लॉबी टच होण्याचे चान्सेस असतात.
हां हां
आणि चिक्या कसा दोन्ही खाली पब्लिकला फिट बैल आहे, तो काय आत बाहेर करत नाही अजिबात, पब्लिकला तो पळतो, त्याच्यामुळे आम्ही पब्लिकला घालायचा निर्णय घेतला.
हां बघा मित्रांनो, तर यांनी सांगितलं की बकासूरची क्रेज ही कधी कधी त्याच्या अपयशाला पण कारणीभूत ठरते. त्यामुळे त्यांनी थोडीशी शक्कल लढवली, चिक्याला पब्लिकला ठेवला, बकासूरला आतून घेतला आणि सेमी पास केला. त्यानंतर फायनलला गाडीमधून पळाली.
फायनलला पाच नंबर तासावर पळाली गाडी मधून.
सु हां
मग बैलाला बकासूरला बकासूरचा खांदा दिला. चिक्या काय दोन्ही साईडून पळतो, काय विषय नाही चिक्याचा.
दोन्ही आपापल्या खांद्यानं पळून सुट्टा एक नंबर के.
हां, चिक्याचा प्रॉपर तसा उजवा आहे, पण डाव्या खांद्याला पण बैल स्पीड लावतो, काही विषय नाही.
हां दोन्ही खाली फुल स्पीड.
हां, खांद पलट तसा पळतो.
चिक्याचं आजचं स्पीड तुम्हाला कुठं वाटलं सेमीला, म्हणजे खाली वर तोंडाला चिक्या कुठं पळाला?
चिक्या ओराडीचं रान होतं, त्यामुळे चिक्या खाली पुढे जास्त पळत होता, कारण बैल जसा बैलाला जसा बैल असेल तसा बैल पळतो, काही विषय नाही.
म्हणजे निका म्हणजे निकाला आज चिक्या तो पुढे जास्त पळाला. आज ड्रायव्हर होते बबलू चाचा, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल, कशी गाडी त्यांनी आणली?
बकासूरला तर गेले एक दोन वर्ष झालं तेच हाकलतात, त्यामुळे आणि लास्ट टाइम पण बबलू त्याच्याकडे गाडी हाकलली होती, त्यामुळे या गाडीचा त्यांना प्रॉपर अंदाज आला, त्यामुळे ते व्यवस्थित हाकलतात, काही विषय नाही.
हां, आता आगामी काळात चिक्याचं नियोजन कुठे असणार आहे?
आगामी काळात आता पुढचं एखादं मैदान काजळचं तेवीस तारखेला तेवीस तारखेला बैल पळतो
काजळचं, म्हणजे शक्यतो काजळच्या मैदानात असू शकतोय. ठीक आहे. आणि आज तुमचा जो पैरकरी बकासूर आम्हाला यायला लेट झाला, त्याआधीच
नाही, त्यांना कार्यक्रम होता त्याच्यामुळे ते लवकर गेले, जरा पळून आल्याला त्यांनी बैल भरला, त्याला जरा घरी काहीतरी कार्यक्रम आहे, त्यामुळे ते लवकर.
हां बघा मित्रांनो, जसं दादांनी आपल्याला सांगितले बकासूरच्या घरी आज कार्यक्रम असल्यामुळे ते काही जास्त उशीर मैदानावर थांबले नाही, त्यामुळे त्यांची बाईट घ्यायची आपली राहिली आहे. तर आपण नक्कीच प्रयत्न करू की आगामी काळात बकासूरची आणि चिक्याची जेव्हा जोडी पळेल एक कोणत्याही मैदानात आगामी, तेव्हा आपण या दोघांची एकत्र बाईट घेऊ. दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तर आपल्यासोबत आहेत चिक्याचे मालक शेठ. आज कशी जोडी पळाली?
आज तुमच्या हातात एक नंबरचं चषक आहे. या पाटण खोऱ्यात एक निसर्गरम्य फाटी रानात फाटीत आज ही जोडी पळाली. तर या फाटीबद्दल कसं सांगाल, या रानाबद्दल कसं सांगाल?
फाटी थोडी वराडीची होती, पण चांगल्या फाट्या. पहिल्यांदा त्यांचं नियोजन आयोजन असल्यामुळे बरं का फाट्या वगैरे चांगलं नियोजन आहे.
हां, समजा समजा जर आगामी काळात ह्याच फाटीवर किंवा या या तालुक्यात परत पुन्हा मैदान झालं तर चिक्या आपल्याला इथं पळताना दिसेल का?
हो, दिसणार ना.
ती काही जोडी सेम जोडी दिसेल बकासुर चिक्या?
सेम जोडी दिसणार.
ठीक आहे, धन्यवाद चेत, तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा. एक मिनिट थांबा, धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडा मालक पृथ्वीराज दादा खुटवडे यांचा लक्ष्मणराव, जो आज पालकमंत्री केसरी सडा वाघापूर येथे मैदान झालं, या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरला आहे. तर दादा काय सांगाल, आज शिरवडेकरांचा संग्राम आणि लक्ष्मणराव ही जोडी पाहिली, या जोडीबद्दल काय सांगाल?
आज जोडी पहिल्यांदाच पळाली.
हां,
बैल पळत होता पण कसं जरा कडेच होती म्हणून जरा मार खात होतो, गट काढून सेमीला मार खात.
हे कुठे तर आपल्याला नशीब हुलकावणी देत होतं, आज नशिबानं साथ दिली आणि तुमचा आज दोन नंबर झाला आहे, तर ह्या आनंदाबद्दल काय सांगाल?
हा, आज नशीब हुलकावणी. चार एक महिने गुलाल नव्हता, आज लय आनंद आहे गुलाल झाल्यावर.
गुलाल झाला आहे, चार महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आज तुम्हाला गुलाल भेटला आहे.
हो,
आता हे चषक आहे पालकमंत्री केसरीचं, हे हातात घेऊन तुम्हाला काय वाटतंय की चार महिन्यानंतर तुम्हाला गुलाल नव्हता, आनंद झाला आहे.
आनंद झाला.
आज ही जोडी कशी पळ पळाली, जोडीबद्दल काय सांगाल?
गाडी काय गाडी पळली चांगली, त्याचा काय वाद.
हां,
पुन्हा एकदा गाडी पळणार ही.
पुन्हा पुन्हा कुठल्या मैदानात दिसेल आपलं हे नियोजन आगामी काळात?
आता वीस तारखेला बैल पळणार आहे, वीस तारखेनंतर ओपनला गाडी आणणार
वीस तारखेला कुठे पळणार आहे?
नागटांमध्ये.
नागठाणमध्ये, जो दुसरा बैल तिथे आदत बैलमध्ये ही जोडी पळणार आहे की नाही?
आजच बैल पाहिजे. नाही नाही नाही,
नियोजन आधीच झालेलं आहे. ओके, तर सेमीला किती से फायनलला किती तासात पळाली ही गाडी?
सहा नंबर तास,
सहा नंबर तासात पळून ही गाडीनं आज दोन नंबर केलेला आहे.
दोन नंबर.
गाडीचा ड्रायव्हर कोण होतं?
आको ड्रायव्हर कापशी
आपशिंग. कसे आहे ड्रायव्हरबद्दल काय सांगाल, कशी गाडी आणली?
ड्रायव्हरचा ड्रायव्हरनं गाडी आणली म्हणून आज गाडी एवढी घासून लागली.
होय, म्हणजे गा कायम प्रत्येक वेळी आकुस ड्रायव्हर असतात का?
नाही, विशाल ड्रायव्हर असतं पण आज अकोला बसवलं, आज अको ड्रायव्हरनं उदाल करून दिला लय.
हां,
पण बैल एकसारखा पळणार, जेवढं उराट पुढे जेवढा चढ असेल तेवढा बैल दोन वेळ जास्त टाकणार.
म्हणजे जसा उराटीची फाटी असेल त्या उराटीची फाटीला बैल जास्तच पळतो.
हा हा, जास्त जास्त दोन वेळ टाकणार.
आणि तुमचं जे पैरेकर आहेत, जे शिरवडेचा संग्राम, त्या बैलाबद्दल काय सांगाल?
हा, एक नंबर बैल, त्रास नाही काय नाही, छान बैल.
शहाणा बैल पळतो. लक्ष्मणराव आहे, हा एक उजवी खांद्याची फिट आहे आणि तो बैल तो डावीनं फिट होता.
फिट तेवढा आहे.
चला, आगामी काळात याचं जसं तुम्ही सांगितलं नागठाणच्या मैदानाला याचं नियोजन आहे, तर तुम्हाला नागठाणच्या मैदानासाठी शुभेच्छा. आणि जर भविष्यात तुम्हाला इकडे परत मैदान झालंच, या फाटीवर असो किंवा या तालुक्यात असेल, तर लक्ष्मणराव आम्हाला पुन्हा इथं पळताना दिसेल का?
दिसणार दिसणार दिसणार.
चालेल, तुम्हाला पुढ भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो सडा वाघापूरवर, जे पालक म मंत्री केसरी मैदान झालं नामदार आमदार शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनात, तिथं तामकणेकरांचा शिवा आज फायनलचा मानकरी झाला आहे. आज कितवा नंबर झाला शिवाचा?
चार नंबर.
चार नंबर झाला. आणि ह्याच्यासोबत पळाली शाळ बुलेट पळाली ना, सुरली शाळगाव शु सुरली शाळगावकरांची बुलेट पळाली.
बुलट. सुरली शाळगाव.
आज ड्रायव्हर कोण होते?
विलास ड्रायव्हर कामठी.
विनोद ड्रायव्हर कामटेचा.
कामठी.
गटाला कोणी आणली गाडी?
त्यांनीच तिन्ही फेऱ्या त्यांनीच आणली.
सगळ्यांनी तिन्ही फेरी त्याने आणली. गाडी कशी पळाली आज ही?
गाडी गटून पळाली.
गटून पळाली.
हो.
आता आगामी काळात त्याचं नियोजन कुठं दिसेल आपल्याला?
आता जरा आठ दिवस गॅप घेऊन.
आठ दिवसा गॅप.
विंगात.
विंगात जे एकोणीस फेब्रुवारीला मैदान, अठरा फेब्रुवारी अठरा फेब्रुवारीला जे मैदान त्या विंगात पळणार.
अठराला आहे. हो.
त्या मैदानचा पायरा झाला आहे काय?
घरची गाडी पळणार आहे.
घरची गाडी पळणार आहे का? बरं बरं. आज आयोजन नियोजनाबद्दल काय सांगाल?
छान झालं.
जसं कसं मा पाटण तालुक्यातील सगळ्यात मोठं मैदान म्हटलं तर आजचं हे मैदान होतं, पहिलंच मैदान होतं त्या.
पहिलं पहिलं
तर इथं जे आयोजक होते त्यांनी फाटीचं नियोजन किंवा मैदानाचं नियोजन कसं केलेलं का?
एक तिसर झालं.
ते झालं. आणि आज कितव्या सेमीत ही गटपास झाली?
दुसऱ्या सेमीत.
दुसऱ्या सेमीत. आणि फायनलला किती नंबर तासावर होती?
दोन नंबर.
दोन नंबर तासावर, दोन नंबर तासावर चार नंबर झाला. ठीक आहे. भावी वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. आगामी काळात आपल्याला हा बैल सारखा गुलालात दिसो आणि तुमचं नाव कायम गुलालात ठेवो हीच अपेक्षा. धन्यवाद. सडा वाघापूरमध्ये पालकमंत्री केसरी मैदानात तामकणेच्या शिवासोबत शामगाव सुरलीकर शाळगाव सुर्लीकरांचं बुलेट पळाली. यांनी आज चार नंबरच्या नंबराचे मानकरी झालेत. तसं ओपनमध्ये जसं मालकाने मागं सांगितलं, हा पहिलाच गुलाल आहे.
हो, पहिला.
तर या पहिल्या गुलालाबद्दल काय सांगाल?
लय आनंद आहे.
आनंद. आज घरचं वातावरण कसं असणार आहे?
एकदम मजेत.
सेलिब्रेशन वगैरे. घरी फोन झाला का?
झालं झालं.
काय म्हणाले घरचे? घरच्यांची प्रतिक्रिया काय होती?
एक नंबर झाला म्हणजे गुलाल आला, बा झाला.
होय, गुलाल आला बस झालं. चषक कुठं आहे तुमचं?
जसे काय की.
चष चषक आत ठेवलं आहे. तर चषक तुम्ही पैरकरांना दिले, त्यांनी घेऊन गेलं.
हो.
चल ते काय हरकत नाही, पण पहिला गुलाल मिळणं महत्त्वाचं आहे. आणि आता तुम्हाला गुलाल तर भेटला आहे, हा तुमचा गुलाल असाच कंटिन्यू राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि येणाऱ्या काळात भविष्यात जे तुमचं नियोजन असेल त्या नियोजनासाठी शुभेच्छा. येत्या काळात तुम्हाला परत ही आम्हाला जोडी पळताना दिसेल का?
शंभर टक्के.
पुढल्या अड्ड्यात पळणार आहे जोडी,
हे
शंभर टक्के पळा.
शंभर टक्के पळणार आहे.
आगामी काळात आता कधी नियोजन करणार आहेत काय?
हे आता एक पंधरा तारखेच्या म्हणजे वीस तारखेच्या पुढे.
वीस तारखेनंतर.
वीस तारखेनंतर.
ठीक आहे, तुम्हाला आगामी नियोजनासाठी शुभेच्छा.
आताच गाडी फाय सेमीला झाल्यानंतर रेतोधरणच्या पहिल्यासाठी मगाशी फोन आला होता लगेच.
हां,
पहिला लगेच पायरा आला.
पण आम्ही म्हणलं नाही, हीच गाडी आणणार आहे.
होय. म्हणजे बघा, तुम्हाला जसं गुलाल भेटायला लागला की तुम्हाला जे पैऱ्याला पै अडचण आधी येत होती ती आता अडचण याची बंद झाल्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, पण बरोबर आहे. पण अशीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल आमच्याकडून की हा तुमचा गुलाल असाच कंटिन्यू राहू. चला, तुम्हाला पुढील वाच वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.